न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अभिनव शिक्षण संकुलात दिनांक 28 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत अभिनव कलाविष्कार या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. संस्था संचलित Marutirao Kote Abhinav Public School, Vasundhara Academy, Abhinav Pre School, Junior College of Science, Abhinav College of सायन्सचे विद्यार्थी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहेत. 4 दिवसांच्या या कलाविष्काराच्या मेजवानीनंतर बुधवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी विविध स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरणाचा समारंभ आयोजित करण्यात आला आहे. हा पारितोषिक वितरण समारंभासाठी मराठी फिल्म, टीव्ही व थिएटर आर्टिस्ट नम्रता संभेराव यांच्या शुभ हस्ते तसेच एकविरा फाउंडेशन अध्यक्षा, कॅन्सर तज्ज्ञ व प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर जयश्री थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत व अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मधुकरराव नवले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. तर या सर्व कार्यक्रमांसाठी पालकांनी व अकोलेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अभिनव शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षा तथा कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर जयश्री देशमुख यांनी केले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
अभिनव शिक्षण संस्थेचा अध्यक्ष या नात्याने, तालुक्यातील एक कार्यकर्ता या नात्याने अभिनव शिक्षण संस्थेच्या स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरणाच्या उपस्थितीबाबत नम्रतापूर्वक आणि आग्रहानं आपल्याला निमंत्रित करीत आहे. पहिल्यांदा आपल्याबरोबर संवाद करीत असताना हे सांगू इच्छितो की निसर्ग अगर ईश्वर जेव्हा माणसाला जन्म देतो तेव्हा त्याला दैवी अशा प्रकारची देण किंवा गॉड गिफ्ट त्याला देत असतो. निरंक स्थितीत कुणालाही कधी जन्माला निसर्ग अगर देव कधी घालीत नाही. प्रत्येकाला काहीतरी एक दैवी देण असते. कोणत्या तरी क्षेत्रामध्ये तो त्याचं सगळं करिअर अगर त्याचं सगळं जीवन संपन्न करेल असं हा नसेल कदाचित तो गुण असेल, तो नसेल त्यापेक्षा वेगळा गुण असेल, पण सिलेबसमध्ये कदाचित त्याला मार्क्स कमी पडत असतील, पण क्रीडा क्षेत्रात तो पुढे जातो. कदाचित तेही क्षेत्र त्याचं नसेल तर तो कलागुणांच्या मध्ये सर्वात पुढे असतो. एकूण काय तर विद्यार्थी सर्वांगीण दृष्ट्या घडवीत असताना केवळ फक्त अभ्यासक्रमाच्या आधारावरचं शिक्षण हे काही जीवन शिक्षण ठरत नाही. जीवन शिक्षणाचा अर्थ असा आहे की माझ्यातल्या उपजत गुणांच्या आधारावर मी माझं जीवन सुसंपन्न करेन. आणि या सूत्रानं अभिनव शिक्षण संस्थेच्या प्रत्येक स्कूलमध्ये क्रीडा, कला, वक्तृत्व, लेखन, अभिनय, त्याशिवाय रायफल शूटिंग आणि अलीकडे आपण घोडेस्वारी बंद केलेली आहे. ह्या सगळ्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून गॅदरिंग ह्या नावाखाली जे आपण विविध कार्यक्रम सुसंपन्न करीत असतो ते कार्यक्रम आजपासून सुरू होत आहेत. 28, 29, 30 आणि 31 डिसेंबर ह्या 4 दिवसामध्ये प्री स्कूल पासून तर सिनियर कॉलेजपर्यंत चारही दिवस वेगवेगळ्या विभागांच्या मार्फत हे गॅदरिंग एका अर्थानं कलागुणांचा आविष्कार, ज्याला आम्ही अभिनव कलाविष्कार या नावानं ही गॅदरिंग आपण घेत आहोत, ज्यामध्ये नृत्य, संगीत, अभिनय, वेगवेगळं सादरीकरण करत असतानाचा आत्मविश्वास, निवेदन करत असतानाचा आत्मविश्वास आणि जे गुण त्या विद्यार्थ्यांच्या अंगी आहेत कलागुणांच्या संदर्भातले ते सर्वच आपण त्यांना देत असतो. अजून महत्वाचं एक की असतातच ते गुण, पण त्या कलागुणांचा आविष्कार प्रकट करायची संधी द्यावी लागते आणि ती संधी म्हणजे गॅदरिंग आहे किंवा वार्षिक स्नेहसंमेलन आहे. आपण आपल्याच विद्यार्थ्यांच्या, आपल्या पाल्यांच्या या कलागुणांचा आविष्कार आपण अवश्य पाहावा आणि त्यांचं कौतुक करावं म्हणून मी आपल्याला निमंत्रित करतोय की 28, 29, 30 आणि 31 या 4 दिवस अभिनव शिक्षण संस्थेच्या अकोले कॅम्पसमध्ये सायंकाळी 5 ते पुढे 7:30 वाजेपर्यंत वेगवेगळ्या कलागुणांचा आविष्कार आपण पाहू शकाल, ज्याला आम्ही अभिनव कलाविष्कार या नावानं सादर करतोय. आपण अवश्य यावं ही आमची इच्छा पण, आग्रह पण आणि विनंती सुद्धा. दुसरे विशेष महत्वाचं असतं की वर्षभरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात त्या विद्यार्थ्यानं जो काही लौकिक संपादन केला आहे तर त्या वर्षभरातल्या त्या विद्यार्थ्यांच्या एकूण कलागुणांचा विचार करता त्याचं कौतुक व्हावं म्हणून पारितोषिक वितरण सोहळा हा 1 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता अभिनव शिक्षण संस्थेच्या कॅम्पसमध्ये आयोजित केला आहे. ज्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण होणार आहे त्या आपल्या सर्वांच्या परिचयाच्या, ज्या हास्य जत्रेमध्ये आपल्या सर्वांना किती पण ताणतणाव असू द्या, हास्य जत्रेचा टीव्हीवर आपण कार्यक्रम बघितला तर ताणतणाव निघून जातात आणि मन हलकं फुलकं व्हायला त्याची मदत होते. अशा ह्या हास्य जत्रेतल्या नम्रता संभेराव ह्या अभिनेत्रीच्या हस्ते आपल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरित केलं जाणार आहे. त्याशिवाय जयश्री थोरात, डॉक्टर जयश्री थोरात, नामदार थोरात साहेबांच्या कन्या, आपल्या सर्वांना माहीत असेल की त्या कॅन्सर तज्ज्ञ आहेत. टाटाला काही वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि ते आता सामाजिक क्षेत्रात एकविरा फाउंडेशनच्या वतीनं काम करतात.
जयश्री थोरात यांना आपण, डॉक्टर जयश्री थोरातांना सुद्धा आपण निमंत्रित केलेलं आहे की सामाजिक काम करणारा, शिवाय वैद्यकीय क्षेत्रातून सामाजिक काम करणं आणि समाजहितासाठी आणि विशेष करून स्त्री स्वावलंबनाच्यासाठीचे विशेष प्रयत्न करणं अशी ज्यांची ओळख आहे त्यांनाही आपण निमंत्रित केलेलं आहे. यावेळेस वेगवेगळे अशा प्रकारचे जे जे काही कार्यक्रम असतील त्यामध्ये ज्यांनी राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर, विभागीय पातळीवर, तालुका पातळीवर किंवा स्कूलच्या अंतर्गत ज्यांनी विशेष सुयश संपादन केले त्यांना पुरस्कार वितरण सोहळा याच्यामध्ये आपण त्यांचं कौतुक करणार आहोत, त्यांना पारितोषिक देणार आहोत. त्याही कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो. नम्रता संभेराव हे आपल्या शेतकरी समाजातले आहेत. आळाफाट्याच्या पूर्वेला 4 किलोमीटरवर जे राजुरी गाव आहे ते त्यांचं मूळ गाव आहे. आपल्या अतिशय जवळच्या आणि महाराष्ट्रामध्ये सुपरिचित अशा प्रकारच्या नम्रता संभेराव या हरहुन्नरी कलाक्षेत्रातल्या एका अभिनेत्रीला आपण निमंत्रित केलंय. आपण त्यांना पाहू शकता, त्यांच्याबरोबर संवाद करू शकाल आणि त्यांच्याच हस्ते आपल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण होणार आहे. मी या कार्यक्रमासाठी सुद्धा आपल्या सर्वांना निमंत्रित करतो. या तालुक्यामध्ये अभिनव जे काही काम करतंय त्याचा म्हणून हा विद्यार्थी जे काही घडवले गेलेत त्याचं कौतुक कसं करता येईल या उद्देशाने आयोजित केलेल्या या सोहळ्याला आपण अवश्य उपस्थित राहावे. हे अभिनव शिक्षण संस्था आणि प्रत्येक युनिटचा प्राचार्य, प्रत्येक विभागाचे विभाग प्रमुख तसेच विद्यार्थी सुद्धा या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला सस्नेह निमंत्रण देत आहे. आपण अवश्य यावं, आम्ही वाट बघू. धन्यवाद.
नमस्कार, मी नम्रता संभेराव. अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे अकोले नगरी. या नगरीमध्ये मी उपस्थिती दर्शवणार आहे आणि निमित्त आहे अभिनव शिक्षण संस्थेचा पारितोषिक वितरण सोहळा. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मधुकरराव लक्ष्मण नवले यांच्या आग्रहास्तव मी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवणार आहे आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सुद्धा या सोहळ्यास उपस्थित राहून शोभा वाढवावी. ठिकाण आहे अभिनव शिक्षण संकुल, अकोले, 1 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता. नक्की भेटूया. धन्यवाद.